आमचे आदरणीय गणेश भाऊ कचकलवार यांनी या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं असं मी त्यांना विनंती करतो. अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष आदरणीय आमचे मोठे बंधू अमोल भाऊ कोमावार यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्थान ग्रहण करावं.
पदाधिकारी आणि जिल्ह्याचे सर्व मान्यवर.
येत्या काही दिवसात जवळपास एक 15 दिवस असेल का 20 दिवस असेल, त्याच्यानंतर आपल्याला यवतमाळमध्ये पुण्याला जो कार्यक्रम झाला तसं एक जिल्हास्तरीय अधिवेशन यवतमाळसारख्या ठिकाणी घ्यायचं, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात घ्यायचं आहे.
भेजा ना तेरे को व्हाट्सएप पर दोनों इसमें हाँ.
त्याची सुरुवात पुण्यापासून झाली, त्याच्यानंतर दुसरा नंबर यवतमाळचाच आहे, मग नांदेड असेल, अकोला, अमरावती, प्रत्येक जिल्ह्यात. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण राज्यस्तरीय अधिवेशन आहे, राष्ट्रीय अधिवेशन आहे असं म्हटलं की एका ठिकाणी घेतो, प्रत्येकाला पोहोचणं पॉसिबल होत नाही. बऱ्याच ठिकाणी काही अडीअडचण असतात, महिलांना पण काही मर्यादा असते.
हॅलो.
त्यामुळे तसं न होता की प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हास्तरीय अधिवेशन, पत्रकारांची कार्यशाळा, म्हणजे काही नवनियुक्त पत्रकार बांधव असतात त्यांना मार्गदर्शन होते आणि इतर त्या जिल्ह्यातील जे पत्रकार आहेत उत्कृष्ट, ज्यांच्या कलमच्या माध्यमातून ते काहीतरी विशेष बोलतात, त्यांचा एक सत्कार, म्हणजे जिल्हास्तरीय अधिवेशन, पत्रकारांची कार्यशाळा व त्यांचं पुरस्कार वितरण सोहळा असं प्रॉपर जिल्ह्याच्या ठिकाणी राहणार आहे.
इधर इधर भैया हाँ, उधर रेस्ट में.
तर आपले लक्ष्मण भाऊ आहेत जिल्हा अध्यक्ष, विनोदराव आहेत विभागीय, विनोद भाऊ कनाके विभागीय अध्यक्ष आहेत, अमोल भाऊ कुमावर आहेत, यांचं भरपूर सहकार्य आहे, वेळोवेळी यांचं पण मार्गदर्शन आहे. प्रदेश कार्याध्यक्षपदी पुरुषोत्तम दादा आहेत कोळवे, आपले Manne भाऊ आहेत घाटंजीचे, म्हणजे प्रत्येक समजा तालुक्याचे जे काही पदाधिकारी आहेत, रंजनाताई आणि त्यांची टीम एका शब्दावर आले तर आर्मीवरून, म्हणजे त्यांचा पण सत्कार ठेवला होता आपण. त्यामुळे परत एकदा सगळ्यांचे स्वागत, अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. शॉर्टकटमध्ये तेवढंच आहे की कार्यक्रमानिमित्त एक चर्चा होती आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा इथं सत्कार होता. सगळ्यांना येणं पॉसिबल नाही आहे, बऱ्याच जणांच्या अडीअडचणी होत्या म्हणून ते पोहोचू शकले नाही. लवकरच झूम मिटिंगच्या माध्यमातून आपण कार्यक्रमाची समोरची डेट ठरवूया. MIBचे काय, प्रायव्हेट लिमिटेडचे, ते लोकांना माहीतच नाही. हा, अमुक अमुक यांनी बातमी टाकली म्हणजे काहीतरी ठोका त्याच्या विरोधात. अरे पण मदत करा ना, तो आपल्या परिवारातील सदस्य आहे ना, तसं नाही करा.
बरोबर.
प्रत्येक ठिकाणी चालू आहे असं. मग आपण कसं आहे सर, कोणाशी काही कमेंट करत नाही, वाटत नाही, आपलं आपलं चालू आहे. आणि वाकड्यात शिरला तर आम्ही पट्ट्यात कार्यक्रम करतो, मग तशी तयारी ठेवतो. हो, कारण एवढंच काय उगं गोट्या खेळायला संघटन बनवलं नाही.
बरोबर.
कुठलेही असो, कोणत्या आमच्या काही महिलाच रणरागिणी अशा आहे की 10 जणांना पुरून उरतात.
लातूरला अक्षरशः तिथलं एक उदाहरण सांगतो, रात्री 11:30 पासून तर सकाळी 3:30 वाजेपर्यंत एका हॉस्टेलवर एका मुलीचं डेथ झाली. तिला जोपर्यंत त्याच्या परिवाराला न्याय भेटत नाही तोपर्यंत तिथंच थांबलेल्या डेड बॉडी घेऊन. 12 महिला होत्या सर लातूरच्या. विचार करा तुम्ही, कारण त्यांना परिवार नाही का, त्यांना इतर गोष्टी नाही, पण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्या सगळ्या महिला लाईव्ह चालू होतं लोकेशन, फेसबुकला लाईव्ह, सगळ्या गोष्टी लाईव्ह. परेशान झाले तिकडे SP वगैरे सगळे. का तर कार्य तुम्ही दाखवा ना. आता तुमच्यासारखे दुरून जरी आम्हाला आहे म्हटलं तरी बस आहे, नमस्कार म्हटलं तरी खूप आहे.
सर, आत्ता आपल्या ग्रुपमध्ये काही चेहरे माझे परिचित आहे आणि हा व्हिडिओ मागे अडचण.
हां हो हो. नाही, काही काही ठिकाणी दादा आम्ही असा एवढा वाईट अनुभव घेतला, काही पत्रकार भेटायला किंवा बैठकीला अक्षरशः रडले किंवा साहेब आमच्यावर जेव्हा वेळ आली तेव्हा कोणी मदत केली नाही. पत्रकारिता क्षेत्रात आज असं झालं की त्याला मदत करायचं सोडून अजून त्याला कसं अडचणीत टाकता येईल हा प्रकार खूप ठिकाणी चालला. परंतु तो एक आपला परिवारातील सदस्य आहे म्हणून त्याला मदत व्हायला पाहिजे. आता चुकला ना तो त्याची तो शिक्षा भोगायला तो तयार आहे, कायदेशीर प्रक्रियेला तो तयार आहे, परंतु विनाकारण जर कोणाला गुंतवत असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन, मग ती कुठलीही संघटना असो, कुठल्याही पेपरचा दैनिक साप्ताहिकाचा प्रतिनिधी असो, चॅनलचा असो, त्यांनी एकत्र येऊन त्या संदर्भात त्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला.
युवा ग्रामीण संघटनेची जी कार्यकारिणी आज जाहीर केली, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना नवीन कामासाठी शुभेच्छा.